लोकसभा निवडणूक प्रचार आता मध्यावर आला असून सर्वत्र शांततेचं वातावरण असताना भाजपचा सिडकोतील नगरसेवक मुकेश शहाणे याने या शांततेला तडा जाईल असं कृत्य करून पराभूत मानसिकता दाखवली आहे. रविवारी शिंदे गटाचे उमेदवार हेमंत गोडसे यांची रॅली सिडकोतील शुभम पार्क इथून जात होती. याच ठिकाणी माजी नगरसेवक डी जी सूर्यवंशी यांच्या संपर्क कार्यालयाजवळ महाविकास आघाडीचे उमेदवार राजाभाऊ वाजे यांचे प्रचार कार्यालय थाटले आहे. गोडसे यांची रॅली जात असताना भाजपचा माजी नगरसेवक मुकेश शहाणे याने वाजे यांच्या कार्यालयाजवळ जाऊन तेथील निवडणूक चिन्ह मशालीची तोडफोड केली. अचानक घडलेल्या या घटनेनं शिवसेना ठाकरे गटाचे आणि महाविकास आघाडीचे कार्यकर्ते चकित झाले. त्यांनी याबाबत मुकेश शहाणे याला विचारणा करण्याचा प्रयत्न केला तेव्हा उन्माद चढल्यागत मुकेश शहाणे याने ठाकरे गटाच्या कार्यकर्त्यांना शिवीगाळ करून दमदाटी केली. यानंतर मुकेश शहाणे याच्या विरोधात अंबड पोलीस ठाण्यात तक्रार दाखल करण्यात आली आहे. मात्र सत्ताधारी भाजपच्या या मस्तीखोर मुकेश शहाणे याच्यावर कोणतीही कारवाई केली नसल्याचं ठाकरे गटाचे जिल्हाप्रमुख सुधाकर बडगुजर यांनी पोलिसी कारवाईबाबत चिंता व्यक्त केली आहे.
शुभम पार्क येथे डी जी सूर्यवंशी यांचं कार्यालय होतं, ते आमचं उमेदवाराचं संपर्क कार्यालय आहे. त्या ठिकाणी अतिशय शांतताने आमचे शिवसैनिक उभे असताना, पदाधिकारी उभे असताना, रॅलीतून चालू असताना त्या ठिकाणी मुकेश शहाणे या नावाच्या ग्रस्तांनी खाली उतरून आमच्या पदाधिकाऱ्यांना दमबाजी केली आणि मशाल या चिन्हाचं हातातून हिसकून तोडफोड केली. निवडणूक आयोगाच्या आचारसंहितेचा भंग त्या ठिकाणी झाला. निवडणूक निर्णय अधिकाऱ्याशी माझा फोनवरती चर्चा झाली. पोलीस कमिशनर साहेब यांच्याशी पण चर्चा झाली की असं कृत्य आम्ही सहन करून घेणार नाही, तुम्ही तुमची एफ आय आर नोंद करा, आम्ही कायदेशीर कारवाई करतो. त्याप्रमाणे आम्ही एफ आय आर नोंद केलेली आहे. कारवाई करण्याचं काम पोलिसांचं आहे. आता निश्चितपणाने पोलीस ती दक्षता घेतील आणि संघर्ष होणार नाही अशा पद्धतीने यंत्रणा राबवतील अशी माफक अपेक्षा आहे.
पण
हातात घेणं कोणालाही न परवडणार आहे. एखाद्याला असं वाटत असेल मी कायदा घेतला म्हणून खूप तीर मारला, असं होत नाही. सामाजिक जीवनामध्ये काम करणारा मनुष्य अशा पद्धतीने वागत नाही. जनतेने निश्चितपणाने ठरवलेलं आहे की अशा लोकप्रतिनिधींना घरी बसवण्याचं निश्चित झालेलं आहे.
एफ I R दाखल.
आम्ही त्यांना सांगितलं की एफ आय आर दाखल केलेली आहे. आमच्या कार्यकर्त्यांवरती हल्ला करण्याचा त्यांचा बेत होता, तो उधळून लावलेला आहे. कालच मी माझ्या देवलालीच्या भाषणामध्ये बोललो की माझ्यावरसुद्धा हल्ला होण्याची शक्यता आहे.
तर माझ्यावर न होता आता कार्य शिवसेनेच्या पदाधिकाऱ्यांवरती हल्ला करण्याचा त्यांचा बेत होता, पण तो आज उधळून लावला आहे. कार्यालयात येऊन C C T V footage ते पोलिसांना सादर केलेलं आहे आणि निश्चितपणाने पोलीस त्याची गंभीरपणाने दखल घेतील आणि निवडणूक शांततेने होईल या निवडणूक आयोगाच्या सूचनेप्रमाणे काम करतील असं मला वाटतं.
राजकीय जे काही प्रतिनिधी आहेत, लोकप्रतिनिधी आहेत, त्यांनी मुळात अशा पद्धतीने वर्तणूक करणं हे काही शोभनीय नाही. गेल्या पंचेचाळीस दिवसापासून लोकसभेच्या निवडणुकीचा प्रचार सुरू आहे. ह्या लोकसभा मतदारसंघामध्ये सहा विधानसभा मतदारसंघ आहे आणि अशी परिस्थिती कुठेही झालेली नाही. दोन्ही उमेदवार असतील किंवा जे जे उमेदवार असतील ते त्यांच्या त्यांच्या पद्धतीने प्रचार प्रसार करणं ही त्यांची जबाबदारी आहे आणि प्रत्येक पक्षाच्या पदाधिकाऱ्याचं ते कर्तव्य आहे. असं होत असताना आज अचानक ही घटना घडली आणि ही घटना घडत असताना याला कोणी अभय देतं आहे का या घटनेला? आणि इथंच ही घटना का व्हावी? ज्या ठिकाणी आमचं शिवसेना पक्षाच्या उमेदवाराचं प्रचार कार्यालय आहे त्या प्रचार कार्यालयामध्ये जाऊन समोरच्या रॅलीमधला उमेदवाराचा व्यक्ती किंवा एक लोकप्रतिनिधी जाऊन अशा पद्धतीने जर कृत्य करत असेल तर ते मशाल जाऊन त्या ठिकाणी एक आमचं चिन्ह आहे, आमच्या उमेदवाराचं चिन्ह आहे, ते चिन्ह तोडणं हे कितपत योग्य आहे आणि कायदा सुव्यवस्था आहे की नाही? आणि मुळात आम्ही कायद्याला आणि सुव्यवस्था धरून चालणारी माणसं आहोत. आपण बघितलं असेल आणि संपूर्ण मतदारसंघ बघतो, नागरिक बघताय, मतदारही बघताय की आम्ही आदरणीय पक्षप्रमुख उद्धवजी ठाकरे साहेब यांच्या सूचनेनुसार आणि संजयजी राऊत साहेब यांच्या प्रेरणेनुसार आणि कायद्याला स्मरून काम त्या ठिकाणी आम्ही करतो आहे. कायद्याचं तंतोतंत पालन आम्ही सर्वजण करतो आहोत. आणि असं असताना जर जे काही सत्ताधारी पक्षाचे जे काही लोकप्रतिनिधी आहे ज्यांनी हे कृत्य केलेले आहे ते कितपत योग्य आहे? आणि म्हणून कायदा आहे, सुव्यवस्था आहे, या सगळ्या गोष्टी अबाधित राहण्यासाठी आम्हाला या ठिकाणी पोलीस स्टेशनला येऊन ही एफ आय आर या ठिकाणी आम्ही दाखल केलेली आहे. आम्ही कायद्याचे पाईक आहोत, परंतु हे सगळं होत असताना निवडणुका ह्या चार पाच दिवसावरती येऊन ठेपलेल्या आहे. आम्हाला कुठलंही असं यापूर्वीसुद्धा अशा दोन तीन घटना ह्याच व्यक्तीकडनं झाल्या तरी पण आम्ही काही याचा उद्रेक व्हायला नको म्हणून त्या सगळ्या पदाधिकाऱ्यांनी संयम ठेवला. परंतु हा संयम आम्हीच एक ठेवतोय, परंतु पोलीस जे काही आता प्रशासन आहे त्यांच्यासुद्धा आम्ही निदर्शनास आणून दिलेलं आहे की संयम ठेवण्याची जबाबदारी आमच्या एकट्याचीच आहे का? आणि त्या पद्धतीने एफ आय आर या ठिकाणी दाखल झालेली आहे आणि पोलीस प्रशासन योग्य ती कारवाई करतील आम्हाला.
मुकेश शहाणे याच्या वर्तनाबद्दल सिडकोत नव्हे तर भाजपात वेगवेगळ्या वावड्या व्यक्त होत आहेत. काही महिन्यांपूर्वी सिडकोत झालेल्या गोळीबार प्रकरणी मुकेश शहाणे याचं नाव अग्रभागी होतं. मात्र एका मंत्र्याच्या हस्तक्षेपामुळे हे प्रकरण मिटविण्यात आले. सिडकोतील गुंडगिरीला प्रोत्साहन देऊन अवतीभोवती गुंडांची फौज बाळगणारा मुकेश शहाणे याच्यावर पोलीस कारवाई करण्यास का पुढे येत नाही, असा सवाल महानगर प्रमुख विलास शिंदे यांनी विचारलाय.
आज रोजी मुंबई नाका पोलीस स्टेशनच्या हद्दीतून शिवसेना शिंदे गटाचे खासदार गोडसे यांच्या प्रचार रॅलीमध्ये आज त्यांची प्रचार रॅली होती, ती तिथून मुंबई नाक्याच्या हद्दीतून निघाली होती. ती अंबड पोलीस स्टेशनच्या हद्दीतून पवननगर, उत्तमनगर, शुभम पार्क मार्गे माऊली लॉन्स अशी जात असताना शुभम पार्क येथील उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे उमेदवार प्रकाश वाजे यांच्या प्रचार कार्यालयासमोरून जात होती. तेव्हा प्रचार कार्यालयासमोरून जात असताना अचानकपणे उमेदवार पुढे निघून गेल्यानंतर मुकेश शहाणे हे पाठीमागे येऊन त्यांनी तिथे प्रचार कार्यालयाच्या समोर उभ्या असलेल्या कार्यकर्त्याची बाचाबाची केली आणि त्याच्या हातातून म मशाल घेऊन खाली टाकली आणि शिवीगाळी केली. बाबत श्री भूषण रमेश भामरे वय बत्तीस वर्ष यांनी पोलीस स्टेशनला तक्रार दिलेली आहे. त्या तक्रारीवरून अंबड पोलीस स्टेशन येथे गुन्हा दाखल करत आहे.
दरम्यान सुधाकर बडगुजर यांच्यासह शिवसैनिकांनी अंबड पोलीस ठाण्याच्या आवारात ठिय्या आंदोलन करून कारवाई करण्याचा इशारा दिलाय. त्याच्यावर तडीपारीची कारवाई करावी अशी आग्रही मागणी करण्यात आली आहे. एका मंत्र्याचा वरदहस्त असल्याचा आव आणून मुकेश शहाणे याने समाजविघातक कारवाया करण्याचा प्रयत्न केलाय, परंतु त्याच्या या वागण्यामुळे शांततेला ग्रहण लागून अकस्मात एखादी घटना घडू शकते ही शक्यता नाकारता येत नाही. त्याच्यावर गुन्हा दाखल करावा अशी मागणी होत आहे. Disha news bureau, Nashik.